वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
या ठिकाणी आयटकसह चार संघटना एकत्र येऊन आम्ही कृती समिती केलेली आहे आणि महाराष्ट्रातले पंच्याहत्तर हजार अशा चार हजार गटप्रवर्तकांना या कृती समितीच्या नेतृत्वाखाली हा संघर्ष सुरू आहे. नोव्हेंबरमध्ये जे आश्वासन मंत्र्यांनी दिलेलं आहे की सात हजार रुपये आशांना, दहा हजार रुपये गटप्रवर्तकांना, दोन हजार दीपावलीची भेट आणि गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याच्या दर्जाबाबत जे आम्हाला मागच्या संपाच्या वेळेस दिलेलं आश्वासन आहे त्या आश्वासनाचा जी आर शासन निर्णय काढावा यासाठी बारा जानेवारीपासून हा संप सुरू आहे आणि या संपामध्ये एकच मागणी आहे, दिलेला आश्वासनाचा जी आर काढा. यासाठी हे आंदोलन गेले बारा जानेवारीपासून सुरू आहे आणि गेले बारा दिवस या आझाद मैदानावरती आशा गटप्रवर्तक सर्व संघटना एकत्र येऊन आयटकसह सर्व आंदोलन करीत आहेत.
त्या ठिकाणी आपल्याच बांधवांचं आंदोलन सुरू आहे.
यामध्ये जे सांगितलं तुम्हाला मागण्या की चार मागण्या आहेत. दिलेलं जे आश्वासन आहे आशांना सात हजार रुपये, गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये, दोन हजार रुपये दीपावलीचा बोनस आणि गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा, या चार मागण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
आपण मोकळी करायची.
आपण या ठिकाणी उपस्थित आहात, काय सांगाल, सरकारची काय भूमिका आहे?
मलिका पठाण, कुसुम डोंगरे यांनी या ठिकाणी गीत
मी सचिन आंधळे, आशा गटप्रवर्तक महासंघ जिल्हाध्यक्ष बोलतो. महाराष्ट्र सरकार हे निर्लज्ज सरकार आहे. बारा जानेवारीपासून संप सुरू आहे आणि या आझाद मैदानावर बारा दिवस झालं, पण सरकारने याकडं या मागण्याकडं दुर्लक्ष केलं आहे. आमची एकच मागणी की जे मानधन वाढ सात हजार रुपये आशा कार्यकर्तीला आणि बारा हजार रुपये गटप्रवर्तकाला मानधन वाढ दिली पाहिजे, पण सरकार हे मानायला तयार नाही. परंतु या आशा गट गटप्रवर्तक या आझाद मैदानावरून हलणार नाहीत आणि आमच्या मागण्या पदरात पाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. याकडं सरकार दुर्लक्ष करतोय, पण सरकारने जी आर काढावाच लागतोय. या आरोग्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणतात की एवढं आम्ही बजेट देऊ शकत नाहीत, दुसऱ्या अनेक योजनेला ते बजेट देऊ शकतात, पण आम्हाला आशा आणि गटप्रवर्तकाला का बजेट देऊ शकत नाहीत? त्याच्यामुळं आम्हाला मानधनवाढीचा आमचा जी आर काढावाच लागेल. जरी सरकारने दुर्लक्ष केलं तरी या आझाद मैदानावरून या आशा आणि गटप्रवर्तक हलणार नाहीत म्हणजे नाहीत.
आपण या ठिकाणी उपस्थित आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी कॉम्रेड प्रफुल्ल देशमुख, आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा संघटनेचा राज्य संघटक. माननीय अजित पवार साहेब म्हणतात की या राज्याचा अर्थ अर्थ बजेट सहा लाख कोटीचा आहे आणि त्यामधले तीन लाख कोटीपेक्षा आम्ही अधिक रक्कम या राज्यातल्या कर्मचाऱ्यांच्या पगारावर खर्च करतो. माननीय अजित पवार साहेब, तुम्ही आमदार म्हणून महिन्याला एक लाख ब्याऐंशी हजार रुपये फक्त वेतन घेता, तुमचा भत्ता तर वेगळाच आहे, एकूण मिळून तुम्ही पावणे तीन लाख रुपयापर्यंत वेतन घेतात. आणि आमच्या आशा भगिनी उन्हातानात मागील बारा दिवसापासून आझाद मैदानावर बसलेल्या आहे. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की तुमच्या सरकारनं आशा सेविकांना सात हजार रुपये वाढ देण्याचं मान्य केलं होतं आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये वाढ देण्याचं मान्य केलं होतं. ही छोटीशी रक्कम देताना तुमच्या तिजोरीवर भार पडत असेल तर तुम्हाला या छत्रपती शिवरायाच्या राज्यात राहण्याचा अधिकार नाही आणि खुर्चीवर बसण्याचा सुद्धा अधिकार नाही. तुम्ही जर आमच्या मागण्याचा त्वरित जी आर काढला नाही तर आज महाराष्ट्रातील संबंध अशा आम्ही मंत्रालयाचा घेराव करू आणि तुमच्या मतदारसंघात येऊन तुम्हाला खुर्चीवरून पाडण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील सर्व आशा भगिनी ताकद लावू.
आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपले काय मत आहे यावर?
मी मायाताई घोलप नाशिककडून. आज आम्ही गेले नऊ तारखेपासून संप इथे आंदोलन करत आहोत. बारा जानेवारीपासून आमपा आमचा संप चालू आहे, परंतु या शासनाला अजूनपर्यंत जाग कशी आली नाही. गेले चार महिन्यापासून संप केला, त्यानंतर त्यांनी आम्हाला एकवीस दिवसाच्या संपानंतर सांगितलं की तुम्हाला आम्ही सात हजार आशांना आणि गट प्रवर्तकांना दहा हजार मानधन वाढ करतो, परंतु त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे आम्ही नऊ तारखेपासून परत संपात संपात आम्ही आंदोलन करायला सुरुवात केली आणि बारा तारखेपासून आम्ही संप जा बारा जानेवारीपासून संप केला. तरी या शासनाला अशी जाग का येत नाही? ही गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार. माझ्या आशाताई आज तळतळत्या उन्हामध्ये गेले आठ दहा दिवसापासून इथे बसून आहेत, तरी पण हे शासन मात्र डोळे लावून या बुधवारी कॅबिनेट होईल, त्या बुधवारी कॅबिनेट होईल असे त्यांचे नुसते आश्वासनं चालले. मग या आशाताईंनी लांबून लांबून आलेल्या आशाताईंचे आता पेपर चालू झाले मुलांचे, तसेच लहान लहान मुलं आहे, त्यांचं घरचं कुटुंब आहे. हे जर इतक्या याच्यात जर त्यांना जर काही जर मिळत नसेल तर या शासनाला लाज कशी वाटत नाही? जर माझ्या आशाताईंना या याच्यात उद्याच्या कॅबिनेटमध्ये जर जी आर काढला नाही तर आम्ही ह्या वर्षीचं चोवीसचं इलेक्शन होऊ देणार नाही. आणि माझ्या आशाताई त्यांना त्यांची खुर्ची हलवल्याशिवाय या पण वाघिणी आहेत, हे त्यांना दाखवून देतील की तुम्ही गेंडे आहात, पण माझी आशाताई मात्र वाघीण आहे, हे त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. अशा निष्ठुर शासनाने त्वरित विचार करावा. आणि आमच्या आशाताई कळकळत्या उन्हात आज त्यांचे जर बघितले तर त्यांचे पगार किती आहेत, दीड ते दोन लाख मानधन किती आहेत, त्यांची पेन्शन दीड लाखाच्या पुढे आहे. मग यांना मागता किती? अगदी ती तुटपुंज मानधन, तरी त्यांच्या सरकारच्या तिजोरीवर जर त्यांचा भार पडत असेल असं त्यांना वाटत असेल तर ही त्यांची फार मोठी चूक आहे. म्हणून या शासनाने त्वरित विचार करावा आणि माझ्या आशाताईंसाठी जी आर काढावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. जर जी आर काढला नाही तर आम्ही बुधवार नंतर मंत्रालयात सुद्धा शिरू आणि तिथे हंगामा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या शासनाने आधीच विचार करावा. म्हणून या शिंदे सरकार तसंच फडणवीस सरकार आणि अजित पवार जे बोलले लाल साडी, गुलाबी साडी, निळ्या साडीवाल्यांनी आम्हाला निवेदन देऊन जर्जर केलं, मग यांच्या काय आमच्या आशा भगिनी आमच्या काय महाराष्ट्राचं मागतो का यांच्या तिजोरीतून मागतो?
घरी स्वतः
यांना बीडीची हे लागली, चौकशी लागली तरी यांना लाजा वाटत नाही. यांच्या प्रॉपर्टी किती? तरी हे शासन खातं तुपाशी, आशा मात्र माझी उपाशी. या आशांचा जर या शासनाने विचार केला नाही तर मात्र आम्ही मंत्रालयात शिरू आणि या शासनाला आम्ही पराभूत केल्याशिवाय सोडणार नाही. माझ्या या रणरागिणी आज कळकळत्या उन्हामध्ये, कारण संघर्षाची भूमिका बाळगणारी आशा आज जर चौकात उतरू शकते तर मंत्रालय त्यांच्यासाठी काहीच नाही, हे त्यांनी समजून घ्यावं आणि आशांचा न्याय करावा, हीच माझी विनंती आहे या शासनाला. जर असं झालं नाही तर मात्र मंत्रालयात त्यांनी सांभाळून राहावं. आमचा आदेश मान्य करा, आमचा आदेश मान्य करा, अरे आमचा आदेश मान्य करा, आमचा आदेश मान्य करा, आमचा आदेश मान्य करा. अरे होश में आके बात करो, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे जी आर तो तुमको देना होगा, अरे जी आर तो तुमको देना होगा, अरे नहीं दिया तो छीन के लेंगे, अरे नहीं दिया तो छीन के लेंगे. इन्कलाब जिंदाबाद.
अ, नमस्कार, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, महिला आहेत, काय सांगाल याबद्दल?
आज मी नव्या मुंबईमधून मालन दळवी बोलते. आज इथं आम्ही अ, क- दहा दिवस झालं संपावर आहे. जनता ही राजा आहे, जन राजेचा आदेश हा पाळलाच गेला पाहिजे. का तर तुम्ही लोक ज्या वेळेला वोटिंगसाठी येता त्यावेळेला आम्हाला प्रत्येक गोष्टीला ताई माई अक्का बोलून आमच्याकडून मतदान घेता. त्यावेळेला आम्ही फक्त आता जनतेने आदेश करायचा आहे. आमचा श- सात हजाराचा जी आर हा आशा वर्करचा निघालाच पाहिजे आणि तो आम्हाला पाहिजे नाही, आम्हाला तो द्यावा लागेलच तुम्हाला. का तर आमची ही आदेश आहे, द्यावाच, हाच आमचा आदेश आहे तुम्हाला. आणि तुम्ही इतक्या दिवस झाला आशा वर्कर संपावर आहेत, कितीतरी आशा वर्करची बिकट परिस्थिती आहे, तरी आम्ही दोन महिने झाला आज घरी आहोत. त्यासाठी आमचा सात हजार रुपयाचा जी आर काढून गटप्रवर्तक आणि आशा वर्करच्या ज्या मान मागण्या आहेत त्या तुम्हाला मान्य मान्य कराव्याच लागतील आणि त्या तुम्हाला करणे करणे हे भागच आहे. का तर जनता ही राजा आहे आणि राजाचा आदेश हा तुम्हाला पाळावाच लागेल. आमचा आमचा आदेश मान्य करा, नाही तर खुर्च्या खाली करा. आज सर्व आमचा आदेश मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
मी सुवर्णा मधुकर थोरात, आशा गट प्रवर्तक, प्राथमिक आरोग्य केंद्र मेहकरी. आम्ही आज टोटल बेचाळीस दिवस झाले आहेत. बेचाळीस दिवसापासून आम्ही बेमुदत संपावर आहोत आणि इथं आज पंधरा दिवसापासून आम्ही आझाद मैदानावर आहोत. माननीय तानाजी सावंत यांनी गटप्रवर्तकांना दहा हजार, आशांना सात हजार, त्याचबरोबर दिवाळी बोनस हा दोन हजार आणि गटप्रवर्तकांना एन सी डीचे दीड हजार रुपये असे मान्य केलेले होते. हा त्यांचा शब्द होता, आम्ही काही त्यांना मागायला गेलेलो नव्हतो, हे शब्द त्यांनी दिलेला होता. परंतु आता ते सपशेल पूर्णपणे हातवर करत आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेब म्हणतायत का त्यांना कोणताच अधिकार नाही आहे, त्यांनी कोणत्या यांनी मा मान्य केला आहे, त्यांचा तो शब्द म्हणजे शब्द धरला जाणार नाही. फडणवीस साहेबांशी पण आम्ही गाठ घेतलेली आहे. फडणवीस साहेब पण म्हणतात त्यांना हा अधिकार दिला कोणी. मग हे जर सरकार आहे, ही एक आरोग्य यंत्रणा आहे आणि तानाजी सावंत हे एक आरोग्य यंत्रणेचे प्रमुख हेड आहेत, तर मग हा अधिकार त्यांना दिला नाही तर मग हे त्रिरत्न सरकार नेमका आहे कोणाचा? आणि एवढ्या महिलांना हे आज उन्हातानामध्ये परत पंधरा दिवसापासून आम्ही इथं आझाद मैदानावर झोपलेलो आहोत, खातोय का नाही आहे. हे शासन फक्त वोटिंग मागायला येतं, परंतु ज्या ठिकाणी अहिल्याच्या लेखी म्हणतात त्या लेखींना आज त्यांनी रस्त्यावर उतरवलेलं आहे, रस्त्यावर झोपवलेलं आहे. यांच्या माय बहिणी जर अशा रस्त्यावर आल्या असत्या तर यांना हे जमलं असतं का? म्हणजे यांच्या लेखी फक्त आणि फक्त सरकार, शासन आणि यांच्या खुर्च्याच खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या माय लेखी, आपल्या भगिनी ज्या म्हणता येतं यांची यांना कोणत्याच प्रकारे किंमत नाही आहे. याच्यामुळं आम्ही ह्या सरकारवर पूर्णपणे निषेध व्यक्त करत आहोत व पूर्णपणे आशा व गटप्रवर्तक सगळ्या जणी नाराज झालेले आहेत. टोटल सत्तर हजार आशा आहेत व चार हजार गटप्रवर्तक आहेत. जे काही आम्ही मागतोय हे काही आम्ही त्यांना भीक म्हणून मागत नाही आहे, हे आमच्या हक्काचं आहे आणि हे आमच्या हक्कासाठी मागतोय. आम्ही त्यांचा अहोरात्र काम करत आहोत. त्याचबरोबर कोरोना काळामध्ये आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता सगळ्या गोष्टी यांना इतंभूत सगळ्या जागेवर दिलेल्या आहेत. ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस सगळे लोक घरामध्ये होते, परंतु एकमेव फक्त आपली आशा भगिनी आणि गटप्रवर्तक भगिनी ही जीवाची पर्वा न करता रस्त्यावर पूर्णपणे उभी होती. तरी पण या सरकारला आता लाज येत नाहीये व याला कोणत्याही प्रकारची आपल्या भगिनीची कसलीही पर्वा नाहीये. व हे आपले आता सध्या नंदलाल सगळेजण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही आज जी आर करू, उद्या जी आर करू असं करून करून आम्हाला आता टोटल बेचाळीस दिवस झालेले आहेत. आणि हा आदेश आमचा जर मान्य केला नाही तर आम्ही याचा आणखीन पूर्णपणे सगळ्यांनी मिळून निषेध करत आहोत. त्याचबरोबर याच्यानंतर पण सरकारचं काय करायचं आहे काय नाही हे सगळ्या गोष्टी, कारण की आम्ही जनता आहोत, जनतेचा अधिकार आहे आणि हा अधिकार त्यांनी मान्य करणं गरजेचं आहे. घोषणा.
कोण म्हणतं देणार नाही? आमचा आदेश मान्य करा, मान्य करा. आमचा आदेश मान्य करा, मान्य करा. आम्ही जो आदेश दिलाय तो मान्य करावा ही सरकारला कळकळीची विनंती आहे आमची.
नाही ग ताई, माणसं काय उठत नाही. काय रे मंत्री, शब्द तू पाळलाच नाही. नाही रे मंत्री साहेब, शब्द तुम्ही पाळला नाही. काय रे मंत्री साहेब, शब्द तू पाळला नाही. नाही रे मंत्री, शब्द तू पाळला नाही. काय रे मुख्यमंत्री, शब्द तुम्ही पाळला नाही. नाही रे आरोग्यमंत्री, शब्द तुम्ही पाळला नाही. काय हो मुख्यमंत्री, शब्द तुम्ही पाळला नाही. नाही रे आरोग्यमंत्री, शब्द तुम्ही पाळला.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.